Live येऊन हसरे दुःख हे भा. द. खेरांचं चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र वाचत असतो. तर चला वाचूयात. आपण आलेलो आहोत साधारणतः 124व्या पानाला आणि फक्त चहाचा कप हा सेगमेंट आज आपण पूर्ण करणार आहोत. चला वाचूयात. मी व्हिडिओ ऑफ करते आणि तुम्ही बोलत राहा, कमेंट करत राहा. चलो. फक्त चहाचा एक कप. गेले काही दिवस असंच चाललं होतं. हॅना खिडकीशी तासन तास बसलेली असायची आणि भकास मुद्रेनं बाहेर बघत राहायची. सिडनेचं कुशल गेल्या कित्येक दिवसात तिला कळलेलं नव्हतं. त्यामुळे त्याच्या काळजीनं हॅना अगदी बैचेन होऊन गेली होती. ती कुणाशी फारसं बोलायची नाही. चार्लीलाही तिच्याशी बोलायला फारसा वेळ नसायचा, कारण शाळा संपल्यावर तो नृत्याचे काही वर्ग घ्यायचा. त्यातून त्याला आठवड्याला 5 शिलिंगांची प्राप्ती व्हायची. पण हॅनानं तिनं मात्र अलीकडं कामात तिचं लक्षच नव्हतं. याचा परिणाम तिच्या कामावर झाला. शर्ट मेकर्स फर्मकडून तिला तशी ताकीदही मिळाली. तरी देखील हॅनाच्या शिवणकामात चुका होत राहिल्या. शेवटी शर्ट मेकर्स फर्मनं तिच्याकडनं काम काढून घेतलं आणि शिवण मशीनही जप्त करून नेलं. त्यामुळे हॅनाच्या उदासीनतेत भरच पडली. अन्नावरची तिची वासना उडाली. खिडकीबाहेर बघण्यातच तिचा सारा दिवस निघून जायचा. आत्ताही ती सिडनेच्या वाटेकडं डोळे डोळे लावून वाट बघत बसली होती. एवढ्यात चार्ली धावत पळत आला आणि घाबऱ्या घुबऱ्या स्वरात म्हणाला, ममा, ममा, वॉलीची आई वारली. म्हणजे आपली मॅकर्थीबाई. म्हणजे? हो, गेले खूप दिवस ते आजारी होत्या ना, पण आज एकाएकी. हॅना कळवळून म्हणाली, अरे रे, बिचारा वॉली, किती गोड छोकरा आहे तो. आईविना पोरका झाला बाळ. मग एकदम उठून ती म्हणाली, चल, आपल्याला तिकडं गेलं पाहिजे. दोघंही घराबाहेर पडले. आता या मॅकर्थीबाईंच्या मृत्यूमुळे हॅनाच्या उदासीनतेत आणखीन भर पडली. सिडनेच्या काळजीनं तिला आधीच झपाटलं होतं. अजूनही त्याच्याकडनं काहीच खबर आली नव्हती. त्याची खुशाली न कळल्यामुळे तिला कोणतंच काम सुचत नव्हतं. त्यामुळे पैशाची आवक थांबली होती. पोटच्या पोराची काळजी करून घरात पैसा थोडीच येणार होता. आणि आता तिला चार्ली खट्टू होऊन सांगत होता, ममा, माझा नृत्याचा वर्ग बंद पडला. आता मला 5 शिलिंग मिळणार नाहीत ग. यावर हॅना काय बोलणार होती? खिन्नपणानं ती त्याच्याकडं नुसती बघत राहिली. मग चार्ली तिच्याजवळ येऊन बसला आणि म्हणाला, तू किती वाळली आहेस. अलीकडं तू काही खातपीत पण नाहीस. तुझं कशातच लक्ष नसतं बघ.
ती फक्त म्हणाली, खरंय तुझं. चार्ली सांगत होता, सिडनेनं दिलेले पैसे आता संपत आलेत, आपल्याला काहीतरी करायला हवं. निदान तुझं खाणंपिणं तरी नीट भागलं पाहिजे. सीड लवकर परत आला की माझं सर्व ठीक होईल बघ बाळा. पण मध्येच चार्ली म्हणाला, अगं त्याचा प्रवास लांबला असेल, त्याला तसं कळवणं शक्य झालं नसेल. येईल तो 8-10 दिवसात. आणि आल्यावर त्यानं जर तुझी ही अवस्था पाहिली ना तर त्याला किती वाईट वाटेल बघ. म्हणून म्हणतो तू कामामध्ये वेळ घालव, नुसता विचार करत आपली बसू नकोस. हॅनाला त्याचं सांगणं पटत होतं, पण ती काय काम करू शकणार होती? तिचं शिवण मशीन जप्त झालं होतं. नवीन काम मिळालं तर शिवायला मशीन नव्हतं आणि नवीन काम शोधायचं किंवा कुठेतरी नोकरी करायची तर तिच्या अंगात मुळीच त्राण उरलं नव्हतं. पोटाला अन्न मिळत नसल्यामुळे ती दिवसेंदिवस खंगत चालली होती. त्या कुटुंबावर कोसळणाऱ्या आपत्तीची मालिका संपतच नव्हती. तसं पाहिलं तर ते कुटुंब लहान, पण त्या कुटुंबावरचं दुःख मात्र महान होतं. या परिस्थितीत लवकरात लवकर बाहेर कसं पडता येईल असं चार्लीला वाटायचं. त्याला एक उपायसुद्धा सुचला. त्यावर त्यानं डोके फुटेपर्यंत विचार केला. मनाचा हिय्या करून त्यानं एक दिवशी हॅनाला विचारलं, ममा, ममा, तू रागावणार नशील तर एक गोष्ट विचारू? हॅनानं मंद स्मित केलं आणि त्याच्या डोक्यावरनं हात फिरवला. चार्लीला धीर येऊन तो म्हणाला, मी सांगतो तसं झालं तर आपल्या पुढचे सगळे प्रश्न सुटतील ममा. माझ्या मनात एक कल्पना आली आहे बघ. हॅना ऐकत होती. तिच्या मनाचा अंदाज घेत तो भीत भीत म्हणाला, वॉलीच्या डॅडींनी तुझ्याशी लग्न केलं तर? हॅना विषण्णपणानं त्याच्याकडं नुसती बघत राहिली. ती काहीच बोलली नाही. तेव्हा चार्ली पुढं म्हणाला, तू वॉलीच्या डॅडींना नेहमी भेटत जा, त्यांच्याकडे जरा येणं जाणं वाढव. माझी खात्री आहे ते तुला मागणी घालतील. खिन्नपणानं हॅना पुन्हा हसली. चार्ली बोलतच होता, तू नीटनेटके कपडे कर, मेकअप कर ममा. माझ्या लहानपणी तू स्टेजवर जायचीस तेव्हा तू कसा छान मेकअप करत होतीस. तसा मेकअप केलास तर तू नक्कीच आकर्षक दिसशील. मग वॉलीचे डॅडी. त्यानं आपलं बोलणं अर्धवट सोडलं. त्याच्या आवाजाला एक प्रकारची धार आली होती. एक सुस्कारा सोडून तो म्हणाला, पण छे, तू कशाला हे सारं करशील ममा? तुझा सारा जन्म या अंधाऱ्या खुराड्यातच जाणार आहे. हॅना अजूनही त्याच्याकडं खिन्नपणानं बघत होती. ती काहीच नाही बोलली. काय बोलणार होती? तिच्या जीवनात चार्ल्स निघून गेला होता आणि वॉलीच्या वडिलांच्या जीवनातनं मॅकर्थीबाई निघून गेल्या होत्या. त्या दोघांच्या संसारपटलावर ची घरं रिकामी झाली होती आणि ती घरं भरण्याचं काम हॅनानं करावं असं चार्ली तिला आवर्जून सुचवत होता.
पण हे कितपत शक्य होतं? मॅकर्तीबाईविषयी तिला काहीच सांगता येण्यासारखं नव्हतं. स्वतःविषयी तरी तिला काय सांगता येणार होतं? चार्ल्स तिच्या जीवनातून कायमचा निघून गेला ही गोष्ट खरी, परंतु मनातून निघून गेला होता का? तसं बघितलं तर त्याच्याशी लग्नगाठ बांधल्यानंतर 3-4 वर्षातच तिच्या मनातनं त्याचं ठाण उठलं होतं. कारण दारूच्या आहारी जाऊन त्यानं तिला टाकलं होतं आणि लुईसाशी नवा घरोबा केला होता. लुईसाला त्याच्यापासून एक मुलगाही झाला. अशा स्थितीत तिचं त्याच्यावर प्रेम कसं राहणार होतं? चार्ल्स हे जग सोडून गेल्यावर त्याच्याविषयीचं पहिलं वहिलं प्रेम पुन्हा तिच्या मनात उचंबळून आलं होतं ही गोष्ट खरी, पण त्या प्रेमाचे रंग विटले होते. अशा स्थितीत तिलाही आपल्या मनाचा थांगपत्ता लागलेला नव्हता. हाय रोहित, हाय शासन. तुम्ही गप्पा मारू शकता आणि चॅनेलला सबस्क्राईब करू शकता, कारण मी माझ्या ॲक्टिंगचे व्हिडिओज आणि असं रोजचं वाचन, रोजचं लाईव्ह चालूच असतं. सो गप्पा मारू आणि वाचत राहू. अशा स्थितीत तिलाही आपल्या मनाचा थांगपत्ता लागलेला नव्हता, म्हणून काही न बोलता ती चार्लीकडं खिन्नपणानं नुसती बघत राहिली. तिच्या त्या खिन्न मुद्रेकडं पाहून चार्लीला एकदम वाईट वाटलं. बोलण्याच्या ओघात आपण आपल्या मम्माच्या मनावर केवढा आघात केला ह्याची त्याला एकदम जाणीवसुद्धा झाली. बिचारी मम्मा जे काही करते ते केवळ आपल्यासाठी करते. तिला आता नटून थटून स्वतःसाठी काय मिळवायचंय असा प्रश्न चार्लीच्या मनात येऊन त्याचे नेत्र अगदी पाणावले. आपल्या प्रेमळ आईला आपण हे सुचवायला नको होतं असं त्याला वाटलं, पण मुखातनं बाहेर पडलेले शब्द पुन्हा गिळता थोडीच येतात. त्याच्या भरून आलेल्या डोळ्यांकडे बघून हॅनानं त्याला एकदम जवळ घेतलं, त्याचे डोळे पुसले आणि म्हटलं, अरे उगाच काय एवढं मनाला लावून घेतोस? तुझा विचार वाईट का होता? चार्लीच्या नेत्रांना अजून अश्रू आवरतच नव्हते. मग मोठ्या प्रयासानं अश्रू आवरून तो म्हणाला, ममा, मी फक्त आपल्या सुखाचाच विचार केला ग. मी तुझ्या मनाचा विचार केला नाही. तुझ्या पोटात अन्नाचा कण नाही. तू अतिशय अशक्त झालीयस. शिवाय डॅडी गेली आहेत, सीड पण जवळ नाही. अशा स्थितीत तुला नटणं कसं शक्य आहे ग? ममा, हा विचार माझ्या मनात नंतर आला ग. त्याआधीच मी तुला नको ते ते बोलून गेलो. मला माफ कर ग ममा, मी पुन्हा असं कधीच नाही बोलणार. माझ्याजवळ पैसे आले म्हणजे मी तुला काहीच कमी नाही पडू देणार. पण ममा, आता मला माफ कर, माफ कर ग ममा.
हाय टेन्झोरमॅन, हाय गाई. हॅनानं त्याला फक्त जवळ घेतलं. त्याच्या कुरळ्या केसातनं ती हळूहळू हात फिरवत राहिली. त्याची समजूत मात्र तिनं काढली नाही. सिडने आणि चार्ली यांना लहानपणापासनं संकटांनी घेरलं होतं. त्यांच्या मनावर संकटांनी फार मोठे आघात केले होते. सर्व प्रकारच्या परिस्थितीच्या चटक्यांनी ते होरपळून निघाले होते. याचाच एक परिणाम म्हणून या दोघांना वयाच्या मानानं फार लवकर समज आली. फळ अकाली पिकलं होतं म्हणून हॅनाला आता चार्लीची समजूत काढायची गरज वाटत नसावी. ती फक्त त्याला थोपटत राहिली. मग त्याला घेऊन ती पुन्हा खिडकीशी जाऊन बसली. रस्त्याच्या दिशेनं बघत राहिली. संध्याकाळ झाली होती. रस्त्यावर अगदीच तुरळक रहदारी होती. रस्त्याच्या पलीकडच्या भिंतीपाशी एक पोटॅटो सेलर आपली हातगाडी घेऊन उभा होता. एका टोपीवाल्यानं त्याच्याकडनं गरम गरम उकडलेले बटाटे खरेदी केली. त्या छोट्या गाडीवरच बटाटे उकडण्याची सोय होती. काही उकडलेले बटाटे त्यानं गाडीच्या वरच्या बाजूला म्हणजे सळईला खोचून ठेवले होते. त्यांच्याकडे बघून कुणाच्याही तोंडाला पाणी सुटायचं आणि त्या बटाटेवाल्याचा धंदा चांगला व्हायचा. त्या बटाटेवाल्याला बघून हॅना चार्लीला म्हणाली, तुझ्यासाठी बटाटे आणतोस का खायला? चार्ली बटाटे आणायला गेला तेव्हा हॅना खिडकीतनं त्याच्याकडे बघत राहिली. आजच्या पुरता तरी त्यांच्या पोटाचा प्रश्न सुटला होता, पण आता काहीतरी मार्ग काढायला हवाच होता. हॅनानं पोटापाण्याचा प्रश्न येशूवर सोपवला, पण मातेच्या मायेनं सिडनेचा प्रश्न ती येशूवर सोपवू शकणार थोडीच होती. रात्रंदिवस त्याच्या काळजीमुळे ती चांगलीच खंगली होती. तिची अन्नावरची वासनाही उडाली होती. तिचं कशातच लक्षच लागायचं नाही. आत्ताही चार्ली तिच्यासमोर एक बटाटा धरून उभा होता, पण तिचं मात्र त्याच्याकडे लक्षच नव्हतं. चार्ली म्हणाला, ममा हा बटाटा बघ, घे ना, तुलाही घे. तिनं त्याच्याकडे बघितलं आणि क्षीण आवाजात म्हटलं, चार्ली मला खरंच इच्छा नाही रे खायची, तू घे खाऊन बाळा. असं म्हणून ती पुन्हा खिडकीबाहेर बघायला लागली. तर मित्रमैत्रिणींनो, असा छोटासा भाग आपला वाचून झालाय आणि लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा, आणि कारण मी रोज लाईव्ह येतच असते आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज घेऊन येत असते, जसं की ॲक्टिंगच्या ऑडिशन्सचे व्हिडिओ, BTSचे व्हिडिओ, कवितांचे व्हिडिओ, वाचनाचे व्हिडिओ आणि आता काही पुस्तक रिव्ह्यूजसुद्धा करायचा विचार आहे. सो ते सगळं बघा आणि मला सुचवत जा, जे रेग्युलर ऐकणारे आहेत त्यांनी, की यातलं मी काय चांगलं करते आणि काय जास्त करू असं. आणि आपलं दुसरंही चॅनेल आहे व्हाईट लिली म्हणून, तर त्या चॅनेलवरती फिल्म मेकिंग किंवा आत्ता सध्या आम्ही छोटे रॉ व्हिडिओज टाकतोय, जे काही फुटेजेस मिळतील किंवा जे शूट करावं असं वाटेल असं काही, पण त्याच्यावरती अशाच छोट्या गोष्टी, शॉर्ट स्टोरीज, पॉकेट स्टोरीज घेऊन येत आहोत. सो ते सुद्धा चॅनेल सबस्क्राईब करा. व्हाईट लिली एंटरटेनमेंट असं आपलं चॅनेल आहे आणि हे Pradnya JS, याच्यावरती माझ्याबद्दलचं सगळं काही पर्सनल असेल. सो चला भेटूयात पुढच्या भागात. Good bye.